नमस्कार, Bolaka Katta युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघामधून बरेचसे इच्छुक आता आपला प्रोपोगंडा करताना दिसत आहेत. कोणी रिक्षाच्या बॅनरवरती दिसत आहेत, कोणी विविध ठिकाणी बॅनर लावलेले आहेत, कोणी बैलगाडा शर्यत घेतोय, कोणी अन्य काही करतोय. परंतु अशा सगळ्या परिस्थितीमध्ये गेल्या चार वर्षापासून सातत्यानं काम करत येणं आणि मग मला उमेदवारी द्या म्हणणं हा भाग वेगळा आहे ना थोडासा. आणि हा भाग जाणून घेण्याच्या अनुषंगानं सध्या एक युवकांचं आशास्थान आणि सर्व समस्यांवरती एक आश्वासक चेहरा पुढे येतोय, तो म्हणजे विज्ञान मानेजी. आणि ते सुद्धा मिरज विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत आणि म्हणून आज आपण त्यांच्यापासून सुरुवात करणार आहोत की विधानसभेमध्ये त्यांना का उमेदवारी गरजेची आहे आणि त्यांना का आमदार व्हायचं आहे या दृष्टिकोनातून. विज्ञान माने तसे आमच्या जवळचे मित्र आहेत आणि आज Bolaka Katta युट्यूब चॅनलवर ते बोलण्यासाठी तयार झाले, यासाठी विज्ञान माने सरांचं आपण पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करूया. साहेब, आपलं स्वागत.
Thank you.
Mane साहेब माझ्या परिचित आहेत, परंतु आता जे काही दर्शक आहेत आपले त्यातील काही नवे दर्शक असतील तर त्यांच्यासाठी माझा एक असा मिश्किल प्रश्न आहे की कोण आहेत हे विज्ञान माने, काय सांगाल स्वतःविषयी?
नमस्कार, मी विज्ञान माने, मिरज मतदारसंघातून मी इच्छुक उमेदवार आहे. माझी ओळख शॉर्टमध्ये द्यायची म्हटल्यावर मी माझं पर्सनल पहिला तुम्हाला सांगतो.
हम्म
मी सांगलीचा पहिला cricket national player, M C A Maharashtra premier लीगच्या नियोजन संयोजन सदस्यपदी मी काम केलेलं आहे गेल्या पाच वर्षापासून.
हम्म
मी मराठी चित्रपट महामंडळाचा सदस्य सुद्धा आहे. मराठीचे सहा ते सात मूव्हीज केलेत मी आणि हिंदीचं सुद्धा आता काम चालू आहे म्हणून रिसेंटली राजपाल यादव सरांचा एक तीन महिन्यापूर्वी शूट कंप्लीट झाला, रिलीज सुद्धा झाला ओटीटीवर.
वा. वा.
त्यात सुद्धा त्यांच्या म्हणजे बॉस म्हणून माझं काम आहे.
हम्म
तर बॉलिवूडच्या अपकमिंग माझे दोन मूव्हीज आहेत सुद्धा. ते सोडून मी क्रिकेट, चेस आणि बॅडमिंटनचा स्टेट प्लेअर आहे आणि बाकीचे ग्रामीण प्रीमियर क्रिकेट लीग असतील किंवा सांस्कृतिक आपल्या बरेच कार्यक्रमामध्ये योगदान माझं आहे.
वा. हम्म
वयाच्या अठराव्या वर्षापासून राजकारणात आलो. राजकारणात आल्यानंतर असं सांगितलं की कुठल्याही पक्षात गेलो होतो त्यावेळी नेत्यांना असं सांगायचो की साहेब मी तुमच्या पक्षात येईन, परंतु चुकीला चूकच म्हणेन आणि बरोबरला बरोबर म्हणेन आणि माझ्यामध्ये कुठल्याही आंदोलनात असेल, जनतेसाठी असेल, ना की कुठल्याही पर्सनल पक्षाच्या किंवा कोणाच्या स्वार्थासाठी असेल, असं असेल तर मला पक्षात घ्या.
बर हम्म
तर त्या पद्धतीनं काही नेत्यांनी ऍक्सेप्ट केलं. काही कालावधीनंतर मला त्यांना मला ऍक्सेप्ट करणं जरा अवघड झालं. तर कसं आहे, माननीय खासदार साहेब विशाल दादा यांच्या तालमीत तयार झालेलो आहे मी.
हा.
घोरपडे सरकारांच्या स्पेशलिस्ट झालेलो आहे. त्यामुळे युवक आहे की एखादं काम घेतलं तर ते निकालीच लावायची अशी प्रतिमेनं मी गेले चार वर्ष झालं करतोय.
वा.
बाळासाहेब कदमांचा खूप मोठा आम्हाला पाठिंबा आहे, विश्वजित साहेबांचा.
हा हा
तसेच हे वहिनींचा खूप मोठा आशीर्वाद आहे आमच्या मागे. आणि काँग्रेस आता मी जो इच्छुक आहे हा मिरज मिरज मतदारसंघामधून काँग्रेसमध्ये आहे, त्यामुळे काँग्रेसचे सर्वच नेते म्हणजे प्रतीकदादा असतील, आपले विक्रमदादा आहेत किंवा सर्वच म्हणजे पृथ्वीराज बाबा असतील, या सगळ्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आता मी मिरज मतदारसंघ काँग्रेसकडून लढण्यासाठी इच्छुक आहे.
हम्म बघा, कला, क्रीडा, राजकीय आणि या सर्व क्षेत्रामध्ये पारंगत असणारा असा उमेदवार आज आपल्या समोर आहे. म्हणजे विज्ञान मानेंनी आपली थोडक्यात ओळख करून दिलेली आहे, जेणेकरून कोण आहेत हे विज्ञान माने हे हा प्रश्न ज्यांच्या मनामध्ये आहे तो प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मिळालेलं दिसतंय. सर, थोडं पुढच्या प्रश्नाकडे मी वळतोय. आजपर्यंत आपण कोणकोणत्या न्याय आणि हक्कासाठी संघर्ष केलाय त्याविषयी आमच्या जनतेला थोडंसं सांगावं.
नाही, नक्की. मी सर्वप्रथम जे केलं, मला वाटतंय खूप मोठं आंदोलन ते उभं राहिलं होतं जनरल मोटर्सचं, तळेगाव दाभाडेचं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, दीड हजार कर्मचाऱ्यांना आपल्याच तालुक्यातल्या पालकमंत्री म्हणजे जे कामगार मंत्री आहेत त्यांच्या त्यांचं त्यावेळी रिझन होतं की अर्ध्या तासामध्ये सातशे पानाचं क्लोजरवर सह्या करून त्यांनी फाईलच मोकळी केली.
हम्म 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 अरे बापरे.
म्हणजे कंपनीकडून त्यांनी निकाल दिला, ते कंपनी मंत्री झाले आणि कामगार मंत्री म्हणून दीड हजार कर्मचाऱ्यांना रस्त्यावरती त्यांनी हे केलं.
हम्म
तो खूप मोठा म्हणजे एक नऊ महिन्यापूर्वी खूप मोठा हजार जण आले होते त्यांच्या ऑफिस समोर, मिरज मतदारसंघामध्ये सगळीकडे फिरले ते, त्यांची वेदना त्यांनी स्पष्ट केली.
हम्म
त्यानंतर कुठंतरी इमेज बिल्टअप करण्यासाठी पुन्हा एकदा पालकमंत्री साहेबांनी जे त्यांच्या हातात होतं त्यांना द्यायचा तो हे केला की बाबा हा चला देऊया.
हम्म
खरं त्यांनी काय मला वाटतंय कारण की दोनशे चाळीस कोटी रुपये द्यायचे होते, त्यांनी दोनशे दिले.
हा
त्यामुळे कामगार मंत्री म्हणून मला एक त्यांना बोलायचं आहे की तुम्ही जे दिले त्यात पब्लिसिटी तुम्ही साहेब काय करायची त्यावेळी गरज नव्हती, कारण की त्या पैशामध्ये एकही रुपया वाढ तुमच्यामुळे झालेला नाही, उलट घट झाला.
नव्हती.
जे हायकोर्ट सुप्रीम कोर्टाने आदेश दिले होते की त्यांना पन्नास टक्के पगार जो दोन वर्षाचा पेंडिंग आहे तो द्या, तो तर गेलाच, परंतु अशा पद्धतीनं त्यांची पिळवणूक आणि अडवणूक केली की पूर्ण महाराष्ट्रानं ते बघितलंय. लेजिस्लेटिव्ह असेंब्ली क्वेश्चनिंगला एलक्यूला सुद्धा अजितदादांनी पण म्हणलं की कामगार मंत्री साहेब हट्टपणा जरा तुम्ही सोडा आणि कामगारांचा विचार करा.
हा
त्यामुळे तो एक मोठा जनाक्रोश मिरजेमध्ये होता. त्यानंतर मी गेले दीड वर्षाला म्हैसाळ योजनेच्या जे पाणी प्रश्न आहे शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा विषय आहे, मी तीन महिने उपोषण केलेत.
शेतकऱ्यांसाठी महत्वाचा विषय. हम्म
पाचही आमदारांनी महाआघाडीच्या तिथे येऊन मला पाठिंबा दिला आणि सहा ओव्हरफ्लो झाले होते म्हैसाळ योजनेचे आणि अठ्ठेचाळीस कोटीचा बनावटी बिल असतील, वॉलचे घोटाळे, पंपचे घोटाळे, मोटरी शाफ्ट असतील, तो एक मोठा आता रिसेंटलीच मी आठ महिन्यापासून त्याच्यावरती काम करतोय.
वा. हम्म
मी कालच कोल्हापूरला सुद्धा काकड साहेबांकडे जाऊन आलो आणि ते नव्हते तिथं, ते पळ काढतात अधिकारी, थोडंसं पळ काढतात, कारण की मी गेलो की त्यांनी म्हणजे आत्ताचा सुद्धा जो पुराची परिस्थिती होती तो मानव निर्मितच होता.
हम्म
त्या संदर्भात सुद्धा आम्ही देवकर मॅडम जे आहेत ते इन्चार्ज आहेत, केटीवर बंधारे उघडले नाहीत, त्यामुळे जो पाणी आहे ते कुठं जाणार? त्यामुळे त्याचंच बॅकवॉटर सांगलीमध्ये पसरलं, दहा ते बारा फुटानं कमी आलं असतं.
बरं.
आणि हे टेक्निकल ऍस्पेक्ट्स आहेत, त्यामुळे ते एक मी केलं, खूप सांगण्यासारखं आहे. तर तो एक उभा केला. परत अंगणवाडी सेविकांचा होता तो प्रश्न, आम्ही तीन ते चार दिवस कंटिन्यू सातत्यानं उपोषणाला बसून कलेक्टर ऑफिसच्या समोर मांडला.
हा. बर.
हे तीन मूलभूत मोठे होते प्रश्न, अंगणवाडी सेविका, मदरनीस, म्हैसाळ योजना हे. त्यानंतर विविध म्हणजे डीपी असतील, प्रत्येक गावातले डीपींचा विषय, फसवणूक व्हायची शेतकऱ्यांची, प्रत्येकाकडून डीपीच्या रस्त्यामध्ये म्हणजे एक दहा जण असतील तर प्रत्येकाला सांगायचं चार हजार पाच हजार द्या डीपीच्या ह्याच्यात, भ्रष्टाचार चालू होता.
हम्म. हम्म.
दिवसा ढवळ्या तिथे पालकमंत्र्यांचे सहकारी वर्ग जे कोण असतील शेतकऱ्यांकडून लूट घ्यायची.
हम्म.
आणि डीपीचं प्रोव्हिजन साहेब कसं आहे की एक दिवस झालं तर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या ट्रान्सफॉर्मर तिथं बसवावं लागतो.
बसला.
पंधरा पंधरा दिवस एक एक गावामध्ये डीपीचा प्रश्न सुटलेला, लाईट नाही. त्यामुळे लाईटचे प्रश्न असतील, पाण्याचे असतील, टॉवरचे असतील. एका गावामध्ये साहेब पंचवीस वर्ष झालं टॉवर नाही, रेंज नाही डोंगरवाडीला.
हम्म. अरे बापरे.
परत मला अजून दोन तीन गावातनं फोन आले, तिथं सुद्धा हाच प्रॉब्लेम आहे, परंतु उद्घाटन होतं आणि काम काय होत नाही.
हम्म.
त्यामुळे पालकमंत्री साहेबांना मला एक सांगायचं आहे, ते पालकमंत्री नसून उद्घाटन मंत्री आहे.
हम्म. हम्म.
हा माझा स्ट्रेटली अलिगेशन त्यांच्यावरती आहे.
म्हणजे आपण जर बघितलं तर सर्वसामान्यांच्या न्याय आणि हक्कासाठी विज्ञान मानेंनी अशा पद्धतीने संघर्ष केलेला आहे आणि हा संघर्षामध्ये बऱ्याचशा मोठमोठ्या मंत्र्यांशी त्यांची झुंज झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
अजून झालेलं तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्यावेळी जनरल मोटरचे कर्मचारी आले होते, काही गावांमध्ये आम्ही गेल्यानंतर आमच्यावरती हल्ला झाला, हल्ला झाला प्लस आमच्यावरती केसेस घातले, माझ्यावरती सात ते आठ केसेस घातले, माझ्यावरती वैयक्तिक तीन वेळा हल्ला झाला.
हा हा हम्म.
मतदारसंघामध्ये सर्वांनाच माहिती आहे, सांगलीमध्ये माहिती आहे. ते महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगावं असं वाटलं.
म्हणजे एकूण आपल्या कोणत्याही पदाची सुरुवातीला अपेक्षा न धरता किंवा पद नसताना सुद्धा सर्वसामान्यांसाठी झटणारं हे व्यक्तिमत्व, एक आश्वासक चेहरा मी सुरुवातीलाच म्हणालो, ते विज्ञान माने आज आपल्याबरोबर बोलतायत. त्यांनी त्यांच्या संघर्षाची नेमकी आपल्याला माहिती दिली, कोणकोणत्या पद्धतीने कोणकोणते विषय त्यांनी हाताळलेले आहेत. सांगण्यासारखे तीन चार विषय, परंतु इतर अजून इतर लोकांना आरोग्यदायी काही मदत करायची असेल, इतर ठिकाणी पोलीसच्या प्रशासनातले काही प्रश्न असतील, या अशा बऱ्याच गोष्टींना सर्वसामान्यांना एक एका फोनवर अवेलेबल होणारी व्यक्ती म्हणून विज्ञान माने असं तरुणांमध्ये सध्या पसरलेलं आहे. आता मला एक साधारण प्रश्न पडतोय माने साहेब, की एवढं सगळं काम आपण उभा केलंय, ह्या कामाला आमदारकीची जोड आता तुम्हाला काय हवी? म्हणजे ऑलरेडी तुम्ही आमदार असल्यासारखंच काम करताय.
नाही, <laughs> काय झालंय, कोणतंही पद नसताना आज आपण समाजामध्ये सर्वच वावरतो चांगल्या, तर एवढी मोठी पदं ज्या नेत्यांनी आता म्हणजे पदरी पाडून घेतलेत, त्यांचं मतदारसंघामध्ये जे योगदान आहे ते नगण्य आहे.
<laughs> हम्म हम्म
त्यांनी एका एका रस्त्याला तीन तीन वेळा निधी आणला.
हम्म.
कित्येकशे कोटी, म्हणजे सांगलीला जेवढा निधी नसेल, मला वाटतं आमदारांनी समजा एक दहा बारा कोटी रुपये आणला असेल निधी, बेडग या गावामध्ये नव्वद ते शंभर कोटी रुपये एका एका गावाला निधी दिलाय.
हम्म. अरे बापरे.
हा दिलाय म्हणजे असं काय तोंडी नाही आहे.
हम्म.
मी मग मग बेडगला जर शंभर कोटी रुपये जात असतील तर पर्यटन स्थळ व्हायला पाहिजे होतं की या गावामध्ये जर शंभर कोटी रुपये जातात आणि बाकीच्या गावांमध्ये होतात तर मिरजेचा शेंगाई झाला असता.
बरोबर.
परंतु तिथं आपण काम करत असताना मूलभूत जी गरज आहे मतदारसंघातली, पाणी, रस्ता, गटारी, ह्याच्यापासून सुद्धा मिरज मतदारसंघ वंचित आहे. मोबाईलचे टॉवर्स पंचवीस पंचवीस वर्षे झालं गावांमध्ये कोणत्याही नाही आहे. जलजीवनच्या सगळ्या योजना ज्या आहेत एका एका ठेकेदारांना, पालकमंत्री साहेबांचं आपण तुम्ही इंटरव्ह्यू बघा, एका एका ठेकेदारांना दहा दहा कामं दिलीत.
हम्म.
काही गावांमध्ये अशी परिस्थिती आहे, जुनी टाकी जी आहे पडायला आलेली आहे, परंतु जो नवीन जी जलजीवनची योजना आहे साडेतीन कोटीचा निधी आहे, अडीच वर्षापासून काम चालू आहे, बिलं काढली, काम झालेलं नाही आहे.
हम्म.
म्हणजे आपण विविध हे पेपर्स मधून, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून बाईट्स बघतोय की सर्वात अपयशी बीजेपीचे तर एखादे आमदार असतील तर तेच आहेत. आणि म्हणजे एखादं म्हणजे काय म्हणतोय आपण की सांगलीकरांच्या आणि मिरजकरांना एक श्राप मिळाला एक, म्हणजे असा म्हटलं तरी वावगं होणार नाही, कारण की उद्घाटन करणे आणि निघून जाणे, नारळ संपली नारळाची झाडाची, परंतु हे काम काही केलेलं नाहीये. फक्त आणि फक्त ह्यांची जी बगलबच्चे आहेत हेच मोठी झालेत आणि ती बगलबच्चे आज गाव लेवलला सर्वसामान्य नागरिकांवरती म्हणजे हुकुमशाही असल्यासारखं डापरायला लागलेत. हे बरोबर नाही साहेब.
बरोबर. म्हणजे ही प्रतिमा पुसून काढण्यासाठी विज्ञान मानेंना आमदारकी हवी आहे.
एक्झॅक्टली.
येस.
मला माझ्या डोक्यामध्ये जनतेसाठी काही उपक्रम आहेत, मला हेच नाहीये.
हम्म.
चांदोली धरणाचं जे पाणी आहे, ज्यावेळी विशालदादा खासदार साहेब आता आपले आपण बघतोय की भारतामध्ये अपक्ष म्हणून सगळ्यात लीड आले, त्यांना जोड होती आमच्या मतदारसंघात घोरपडे सरकारांची.
हा. हम्म.
दोघं पण प्रचंड हुशार व्यक्तिमत्व जिल्ह्यातलं आजपर्यंत म्हणजे मी बघितलेलं जनतेसाठी. घोरपडे सरकारांची आपल्याला स्टाईल सगळ्यांना माहिती आहे. मी ज्यावेळी स्ट्रेट अवे त्यांच्याकडे गेलो, त्यांना म्हटलं की युवक म्हणून काही अपेक्षा आहेत दादा. त्यांना मी दोन हजार नऊ पासून आम्ही या महापूर संदर्भात आम्ही काम करतोय. आमचे वडील सुद्धा महापालिकेत प्रशासक म्हणून होते. त्या दोन हजार नऊ पासून आम्ही या महापुराच्या ह्याच्यावरती आहे. काही लोकांनी त्याच्यावर महापुरावर पीएचडी केली कोल्हापूर युनिव्हर्सिटीला आपले थिसेस घेऊन.
बरोबर बरोबर.
तर महापूर का होतो? तीन ठिकाणी आहे, एक नैसर्गिक, एक भौगोलिक आणि एक मॅनमेड, मानवनिर्मित.
मानव मानवनिर्मित.
तर अतिक्रमण आणि केटीवेर बंधारे हे अडथळेच आहेत. तर ह्या बेसिक गोष्टी आहेत, सांगायला गेलं तर खूप वेळ जाईल, शॉर्टमध्ये सांगतो. तर हे जे पाणी आहे पुराचं येतं, हे जे आपण जे नदीपात्रातलं सोडतोय आणि ते समुद्रद्वारे आपण घालवतो.
बरोबर.
कित्येकशे टीएमसी पाणी पावसाळ्यातलं वाया जातं साहेब, कित्येकशे टीएमसी पाणी वाया जातं.
बरोबर.
हेच पाणी तीनशे एकोणीस मीटर हाईटला चांदोली धरण आपल्यापासून आहे सांगली जिल्ह्याला.
बरोबर.
हेच पाणी रत्नागिरीला तुम्ही देऊ शकता ग्रॅव्हिटीने.
हम्म.
ग्रॅव्हिटीने आपण घ्यायचं आहे. धरणातलं पाणी जर रत्नागिरीला चांदोली धरणाचं जात असेल, बारामतीमध्ये धरणातलंच पाणी पिण्यासाठी शेतकऱ्यांना मिळायचं असेल, साताऱ्यामध्ये आता प्रोव्हिजन झालेलं आहे, धरणातलंच पाणी सातारकरांना आता प्यायला मिळणार आहे.
हम्म. बरोबर.
तर सांगली जिल्ह्यामध्ये एवढे मोठमोठे नेते आहेत, त्यांच्याकडून आजपर्यंत का झालं नाही, हा माझा पहिला त्यांच्यावर आरोप आहे. परंतु विशाल दादा आणि घोरपडे सरकारना ज्यावेळी भेटलो त्यांनी ते बघितल्यानंतर पहिला म्हणले पसंती करू आपण, याच्यावर प्रोव्हिजन करून ऍक्टिव्हिटी चालू करू.
हम्म.
बंद पाईपलाईनद्वारे जतपर्यंत हे पाणी नेता येतं, जे वाया जाणारं पाणी आहे ग्रॅव्हिटीने, ह्याच्यामुळे सत्तर टक्के वीज बिल जो आहे शेतकऱ्यांचा.
हम्म.
तर एवढी मोठी पदं ज्या नेत्यांनी आता म्हणजे पदरी पाडून घेतलेत, त्यांचं मतदारसंघामध्ये जे योगदान आहे ते नगण्य आहे.
हम्म.
त्यांनी एका एका रस्त्याला तीन तीन वेळा निधी आणला, कित्येकशे कोटी, म्हणजे सांगलीला जेवढा निधी नसेल, मला वाटतं आमदारांनी समजा एक दहा बारा कोटी रुपये आणला असेल निधी, बेडग या गावामध्ये नव्वद ते शंभर कोटी रुपये एका एका गावाला निधी दिलाय.
हम्म. हम्म. अरे बापरे.
हा दिलाय म्हणजे असं काय तोंडी नाही आहे.
हम्म.
मी मग मग बेडगला जर शंभर कोटी रुपये जात असतील तर पर्यटन स्थळ व्हायला पाहिजे होतं की या गावामध्ये जर शंभर कोटी रुपये जातात आणि बाकीच्या गावांमध्ये होतात तर मिरजेचा शेंगाई झाला असता.
बरोबर.
परंतु तिथं आपण काम करत असताना मूलभूत जी गरज आहे मतदारसंघातली, पाणी, रस्ता, गटारी, ह्याच्यापासून सुद्धा मिरज मतदारसंघ वंचित आहे. मोबाईलचे टॉवर्स पंचवीस पंचवीस वर्षे झालं गावांमध्ये कोणत्याही नाही आहे. जलजीवनच्या सगळ्या योजना ज्या आहेत एका एका ठेकेदारांना, पालकमंत्री साहेबांचं आपण तुम्ही इंटरव्ह्यू बघा, एका एका ठेकेदारांना दहा दहा कामं दिलीत.
हम्म.
काही गावांमध्ये अशी परिस्थिती आहे, जुनी टाकी जी आहे पडायला आलेली आहे, परंतु जो नवीन जी जलजीवनची योजना आहे साडेतीन कोटीचा निधी आहे, अडीच वर्षापासून काम चालू आहे, बिलं काढली, काम झालेलं नाही आहे.
हम्म.
म्हणजे आपण विविध हे पेपर्समधून, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून बाईट्स बघतोय की सर्वात अपयशी बीजेपीचे तर एखादे आमदार असतील तर तेच आहेत. आणि म्हणजे एखादं म्हणजे काय म्हणतोय आपण की सांगलीकरांच्या आणि मिरजकरांना एक श्राप मिळाला एक, म्हणजे असा म्हटलं तरी वावगं होणार नाही, कारण की उद्घाटन करणे आणि निघून जाणे, नारळ संपली नारळाची झाडाची, परंतु हे काम काय केलेलं नाहीये. फक्त आणि फक्त ह्यांची जी बगलबच्चे आहेत हेच मोठी झालेत आणि ती बगलबच्चे आज गाव लेवलला सर्वसामान्य नागरिकांवरती म्हणजे हुकुमशाही असल्यासारखं डापरायला लागलेत. हे बरोबर नाही साहेब.
बरोबर. म्हणजे ही प्रतिमा पुसून काढण्यासाठी विज्ञान मानेंना आमदारकी हवी आहे.
एक्झॅक्टली.
येस.
मला माझ्या डोक्यामध्ये जनतेसाठी काही उपक्रम आहेत, मला हेच नाहीये.
हम्म.
चांदोली धरणाचं जे पाणी आहे, ज्यावेळी विशालदादा खासदार साहेब आता आपले आपण बघतोय की भारतामध्ये अपक्ष म्हणून सगळ्यात लीड आले, त्यांना जोड होती आमच्या मतदारसंघात घोरपडे सरकारांची.
हा. हम्म.
दोघं पण प्रचंड हुशार व्यक्तिमत्व जिल्ह्यातलं आजपर्यंत, म्हणजे मी बघितलेलं जनतेसाठी. घोरपडे सरकारांची आपल्याला स्टाईल सगळ्यांना माहिती आहे. मी ज्यावेळी स्ट्रेट अवे त्यांच्याकडे गेलो, त्यांना म्हटलं की युवक म्हणून काही अपेक्षा आहेत दादा. त्यांना मी दोन हजार नऊ पासून आम्ही या महापूर संदर्भात आम्ही काम करतोय. आमचे वडील सुद्धा महापालिकेत प्रशासक म्हणून होते. त्या दोन हजार नऊ पासून आम्ही या महापुराच्या ह्याच्यावरती आहे. काही लोकांनी त्याच्यावर महापुरावर पीएचडी केली कोल्हापूर युनिव्हर्सिटीला आपले थिसेस घेऊन.
बरोबर बरोबर.
तर महापूर का होतो? तीन ठिकाणी आहे, एक नैसर्गिक, एक भौगोलिक आणि एक मॅनमेड, मानवनिर्मित.
मानव मानवनिर्मित.
तर अतिक्रमण आणि केटीवेर बंधारे हे अडथळेच आहेत. तर ह्या बेसिक गोष्टी आहेत, सांगायला गेलं तर खूप वेळ जाईल, शॉर्टमध्ये सांगतो. तर हे जे पाणी आहे पुराचं येतं, हे जे आपण जे नदीपात्रातलं सोडतोय आणि ते समुद्रद्वारे आपण घालवतो.
बरोबर
कित्येकशे टीएमसी पाणी पावसाळ्यातलं वाया जातं साहेब, कित्येकशे टीएमसी पाणी वाया जातं.
बरोबर
हेच पाणी तीनशे एकोणीस मीटर हाईटला चांदोली धरण आपल्यापासून आहे सांगली जिल्ह्याला.
बरोबर.
हेच पाणी रत्नागिरीला तुम्ही देऊ शकता ग्रॅव्हिटीने.
हम्म.
ग्रॅव्हिटीने आपण घ्यायचं आहे. धरणातलं पाणी जर रत्नागिरीला चांदोली धरणाचं जात असेल, बारामतीमध्ये धरणातलंच पाणी पिण्यासाठी शेतकऱ्यांना मिळायचं असेल, साताऱ्यामध्ये आता प्रोव्हिजन झालेलं आहे, धरणातलंच पाणी सातारकरांना आता प्यायला मिळणार आहे.
हम्म. बरोबर.
तर सांगली जिल्ह्यामध्ये एवढे मोठमोठे नेते आहेत, त्यांच्याकडून आजपर्यंत का झालं नाही, हा माझा पहिला त्यांच्यावर आरोप आहे. परंतु विशाल दादा आणि घोरपडे सरकारना ज्यावेळी भेटलो, त्यांनी ते बघितल्यानंतर पहिला म्हटले पसंती करू आपण, याच्यावर प्रोव्हिजन करून ऍक्टिव्हिटी चालू करू.
हम्म हम्म.
बंद पाईपलाईनद्वारे जतपर्यंत हे पाणी नेता येतं, जे वाया जाणारं पाणी आहे ग्रॅव्हिटीने, ह्याच्यामुळे सत्तर टक्के वीज बिल जो आहे शेतकऱ्यांचा वाचणार आहे, आयुष्य शेतकऱ्यांचा सुजलाम सुफलाम होणार आहे.
बरोबर.
त्याचाच दुसरा कॅनल चांदोली धरणाचा जयसिंगपूर पर्यंत आहे, जिथं सतरा अठरा गावं कोल्हापूरची कव्हर होतात आणि सांगली जिल्हा पूर्ण सुजलाम सुफलाम होतो.
वा.
शुद्ध पिण्याचं पाणी आयुष्यभर, सत्तर टक्के वीज बिलाची कपात.
हम्म.
आज आम्ही सांगलीमध्ये मिरजमध्ये आळ्या मिश्रित शेरनाल्याचं पाणी पितो साहेब, त्यामुळे किती दूषितपणा आहे बघा तुम्ही.
बरोबर. दूषित.
परंतु ह्या गोष्टी करत असताना <laughs> काही आमदार मंत्री साहेब ह्यांचे बिस्लरीचे प्लांट्स आहेत.
हा.
म्हणजे दररोज दूध आम्ही वीस पंचवीस लिटर रुपयेनं विकत घ्यायचं आणि पाणी प्यायला सुद्धा वीस रुपयाने ह्यांचीच बाटली घ्यायची.
हम्म.
त्यामुळे ह्यांनी मतदारसंघामध्ये प्रभाव करत असताना, वाव करत असताना ह्यांनी यांचे उद्योगच सांभाळलेले आहेत. क्रशर ह्यांचंच, रस्त्याची कामं ह्यांचीच, बिस्लरी प्लांट ह्यांचाच, ठेकेदारांकडे टक्केवारी टक्केवारी सगळ्यात मोठी टक्केवारी साहेब मिरज मतदारसंघातली आहे.
सगळ्यात मोठी, त्यामुळं कामं रखडली गेले. त्यामुळं भ्रष्टाचारामध्ये, जाळ्यामध्ये कुठंतरी युपी बिहारमध्ये मिरज आहे का काय ही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. त्यामुळं गेले पंधरा वर्ष झालं मिरज हे त्रासलंय. आता मागच्या वेळेस आपण बघितलं, एखाद्या उमेदवाराला इच्छा नव्हती की ते म्हणायचे की माझी इच्छा नाहीये तर मला साहेबांनी पुढे केलं.
हा.
म्हणजे जबरदस्ती धरून आलेल्याला जर जनतेच्या प्रेमाने आशीर्वादाने बाबा हा नको चला दगडाला मतदान करू अशा पद्धतीनं धोरण करून त्यांना अडुसष्ट हजार मतदान पडलं साहेब.
हम्म.
आणि जी लोक पाच वर्ष, काही पाच वर्ष झाली नाही आहेत, काही दहा वर्ष झाली नाही आहेत, आज उमेदवारीची दावेदारी करतात. मला त्यांच्याबद्दल काहीच बोलायचं नाही आहे, एव्हरी वन is welcome, लोकशाही आहे. परंतु मला एक त्यांना म्हणायचं आहे की गेल्या पाच वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये मतदारसंघासाठी तुमचं साहेब योगदान किती, तुम्ही केलं काय, हा एक पोर्टफोलिओ घेऊन तुम्ही जनतेसमोर प्लीज जावं, स्वतःची ओळख लोकांपर्यंत पटवून द्यावी आणि मग रिंगणात उतरावं, ना की मॅनेज झालेले उमेदवार आहे.
हा.
म्हणजे नुरा कुस्तीचा एक खूप मोठा भाव पहिल्यापासून, कारण की आमदार साहेब म्हणतात की पुढच्या पक्षातला उमेदवार मीच ठरवतो. कदाचित ते मिरज मतदारसंघामध्ये आता गेलेल्या आठ दिवसामध्ये दिसून यायला लागले, कदाचित त्यांनीच ठरवतात की काय.
हम्म.
परंतु आता खासदार साहेब वेगळे झालेले आहेत, घोरपडे सरकार खूप ऍक्टिव्ह आहेत, बाळासाहेब सुद्धा काँग्रेसला मतदारसंघ कसा मिळावा ह्याच्या प्रयत्नात आहेत. मिरजेचा एक आणि एक नागरिक जो आहे त्यांची एकच भावना आहे की मिरज संघ जो आहे हा काँग्रेसलाच मिळावा. काँग्रेसला मिळालं तरच या नुरा कुस्ती आणि ही जी वेदना, हा त्रास आहे ना साहेब, हा बंद होणार आहे. नाहीतर काय परत नुरा कुस्ती असेल तर जे आमचे नेते सांगतील, जी जनता सांगेल त्या पद्धतीनं आपल्याला धोरण हातावर परत लिफाफा घ्यायला लागतोय का, ह्याच्यावर सुद्धा कदाचित प्रश्नचिन्ह आहे.
बऱ्याच गोष्टींचा उहापोह या ठिकाणी विज्ञान माने साहेबांनी या ठिकाणी केलेला दिसतोय. नुरा कुस्तीचा अर्थ आपल्या सर्वांना कळालेलाच असेल आणि लिफाफाचा अर्थ सुद्धा कळाला असेल, परंतु आपण एवढ्या कामाचा डोंगर उभा केला असेल तर नक्कीच जनता आपल्याला पसंती दर्शवेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतोय. यानंतर आता समजा आपल्याला आमदारकीचा कौल मिळाला आणि जनतेकडून ती पसंती मिळाली तर नेमकं काय काय काम उभा करू शकाल याविषयी थोडक्यात.
खूप काही करण्यासारखं आहे. मूलभूत गरजा म्हणजे लाईटच्या डीपी लाईट कनेक्शन पासून ग्रामीण पोलीस स्टेशन जे आहे सिटीमध्ये आहे त्याचं प्रोव्हिजन फॉरेस्टनं दिलेले आहेत.
हम्म.
खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत जिथं आमदार साहेब किंवा मंत्री साहेबांचं असं आहे की मी कुठं कुठं जाऊ, मी काय काय करू. कसं झालंय, आजूबाजूला त्यांचे जे म्हणजे कार्यकर्ते आहेत ते सह्या घेतात आणि काय वाटेल ते करतात. हा आपल्याला कारभार त्यांचा गेले पंधरा वर्षापासून दिसून आलेला आहे. परंतु जसं आपले सांगलीचे आयुक्त साहेब, स्पेशली मी त्यांचं नाव घेतो शुभम गुप्ता, त्यांनी पद सांभाळल्यानंतर जे जनतेत गेले, जनतेत टू व्हीलर वरून जाऊन पहिला असा आयुक्त असेल की जातो करतात. विशाल दादा निवडून यायच्या पाच वर्ष आधीपासून जनतेत गेले, मग लोकांनी जसं त्यांना प्रेम दिलं त्याच पद्धतीनं गेल्या पाच वर्षापासून मी जनतेतच आहे.
दिलं,
तुम्हाला माहितच आहे, काही दो, मोजकी दोन चार गावांपर्यंत जे आहे हा संपर्क थोडासा कमी आला असेल, परंतु त्या गावाची कामं शंभर टक्के आपण केलेली आहेत.
कमी आला, बरोबर.
येईल त्या फोनला, येईल त्या कार्यकर्त्याची आपली एक ओळख आहे युवक म्हणून, की मला कामासाठी बोलवा.
बरोबर.
मला काल दोन तीन कार्यक्रमात मी म्हंटल सुद्धा की साहेब मला कोणाच्या वाढदिवसाला, कुठं उद्घाटनला, सत्काराला बोलवण्यापेक्षा मतदारसंघातलं मला काम सांगा.
उद्घाटनाला हम्म
मग ते आरोग्याच्या संदर्भात असेल, काही डॉक्टर्स आहेत, आम्ही एक समाजसेवक म्हणून आम्ही त्यांच्याकडे भीक मागतो आमच्या या सर्व कार्यकर्त्यांसाठी की ह्यांना प्लीज तुम्ही बिल कमी करा, आम्ही भिकारी आहे, आम्ही जनतेसाठी भिकारी आहे, जनतेचं उद्धार होत असेल तर आम्ही सगळीकडे भीक मागणार साहेब, कारण की आम्ही जनतेसाठी आहे.
हम्म बरोबर.
जनतेनं एका माझी एकच इच्छा आहे की पुढले इलेक्शन कुठलेही असो, जनतेनं एक कौल ओळखावं. आणि आता जनतेनं इलेक्शन सर्वच हातात घेतलेले आहेत साहेब, सर्व जनता सुज्ञ झाले, परंतु उमेदवारावरती जे गुन्हेगारी किंवा हुकुमशाही पद्धतीचे आहेत असे न जनतेनं सिलेक्ट करता त्यांना विनंती आहे की त्यांचा पोर्टफोलिओ बघावा.
घेतलीत, बरोबर.
उमेदवार आमदार असू दे किंवा नगरसेवक असू दे, कॉलर धरून काम करून घ्यायचं साहेब जनता.
वा, क्या बात है.
जर तुम्हाला अभ्यासू हुशार जर नेतृत्व मिळालं तरच तुमचं प्रशासनावरती धाक होऊ शकतं, नाहीतर आमदारांना आणि या नेत्यांना माहित नाही ही प्रशासकीय अधिकारी एवढा भ्रष्टाचार साहेब करायला लागलेत, आपल्याला अंदाज सुद्धा नाही. म्हणजे सांगली महापालिका असू दे किंवा तुम्ही पाटबंधारा खाता जावा, दोन दोन वर्ष ईडीची चौकशी लागेल तिथं, Guinness Book of World Record होईल एवढे घोटाळे त्यांचे झालेत, एवढे फाईल आहेत.
हम्म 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 हा
आणि बदल्या म्हणजे प्रोसेस is the punishment, म्हणजे इथं चोरी केली तुम्ही दुसऱ्या बंगल्यावर जाऊन चोरीच करा, तर त्यांचं सस्पेन्शन आम्ही आता एक पाच सहा जणांचं काढलेलं आहे.
हा हा
त्याच आमचं प्रशासकीय अधिकाऱ्यावर आता एवढी आमची धाक, आमची इच्छा आहे की धाक म्हणण्यापेक्षा त्यांनी जनतेचं प्लीज काम करावं. आणि they are selected for public, they are public servant. त्यामुळं जनतेनं अभ्यास करून घेऊन या सगळ्या गोष्टींचा, नेते असू देत किंवा ही प्रशासकीय अधिकारी असू देत, जावं, काम नाही झालं तर कॉलर धरायचा त्यांचा, हे काम कधी करणार आहेस, का पेंडिंग ठेवलायस, कमिशन घेतलायस काय. त्याशिवाय हे आता भारत देश जो आहे हा शंभर टक्के या परिस्थितीलाच आहे. कुठंतरी दिल्लीमध्ये मी एक नाव घेतो पक्षाचं, आम आदमी पार्टी, एखादा पक्ष कुठंतरी करतो त्या भागात, परंतु तसंच सर्वच पक्ष इथं महागाड महाआघाडीचे असू देत किंवा सर्वच पक्ष असू देत, ह्यांनी करावं. कदाचित जी लाडकी बहीण आहे ही इलेक्शन नंतर सावत्री नको व्हायला, ही सुद्धा आमची इच्छा आहे. परत लाडका भाऊ आणतात ते, म्हणजे ठेकेदारांचे सहा सहा हजार कोटी तुम्ही प्रोव्हिजन न करता, बजेटमध्ये प्रोव्हिजन नाही आहे तुमचं, काहीच नाही आहे, आणि फक्त इलेक्शन पुढे ढकलताय का योजना बिंबवायला लोकांच्या मनामध्ये.
हा हम्म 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 हम्म
आणि काय होतंय साहेब तुम्हीच बघा की ऑगस्ट महिना आपण बघतोय, खरंच देश स्वतंत्र झालाय का हो?
ह्याच्यावरती आपण एकदा विचार केला पाहिजे. माझ्या या माता भगिनी म्हणतात ऑगस्ट महिन्यामध्ये आल्यानंतर जे प्रत्येक ठिकाणी मणिपूर असू दे, कोलकाता असू दे, आजकालचं कोल्हापूरचं असू दे, मुंबईचं असू दे, या ज्या घटना स्त्रियांबद्दल व्हायला लागलेत, खरंच देश स्वतंत्र झालाय का हो?
हम्म.
या माझ्या माता भगिनी आज म्हणतात दीड हजार नाही पाचशे रुपये जास्त देतो आम्ही,
हम्म. पण सुरक्षा
पण आम्हाला सुरक्षा द्या. आज बघेल तिथं स्त्रियांवरती अत्याचार आहे, स्त्रियांवरती खूप अत्याचार होतोय. देश स्वतंत्र झालाय साहेब. मणिपूरचं उदाहरण तुम्हाला म्हणजे तुमचा जास्त वेळ घेत नाही, तिथं त्या मुलीची, चार वर्षाच्या मुलीची आई जिथं पोलीस स्टेशनला जाते, पोलीस मॅनेज करायला लागतात ते प्रकरण, त्यांची मम्मी त्या मुलीची प्रेग्नंट आहे, बारा तास बाहेर बसते. हे प्रशासन सुद्धा जनतेसाठी आहे का ह्या जी करप्टेड लोक आहेत, हे मंत्री आहेत, ह्यांच्यासाठी आहे का? खरंच देश स्वतंत्र झालाय का? स्त्रियांसाठी नाही, प्रशासन हुकुमशाही सारखं वागतंय. जी प्रोटेस्ट करतात त्यांना पोलीस मारतात. आज परिस्थिती अशी आहे, पब्लिक पोलिसांना घाबरायला लागलंय. मला पोलीस प्रशासनाला विचारायचं आहे, तुम्ही त्या मंत्र्यांचं ऐकून, म्हणजे जे आपले हे आहेत होम मिनिस्टर आहेत, त्यांचं ऐकून जनतेच्या शिव्याशराप का खाताय, काट्यांनी मारताय?
हम्म.
साहेब तुम्ही गुन्हेगारांवर दाखवा ना तुमची दादागिरी. आज पब्लिक तुमच्या प्रेमात यायला पाहिजे. तुम्ही पब्लिकला रिस्पेक्ट देऊन काय, your for public. त्यामुळं खरंच अशी परिस्थिती आहे की मिरज मतदारसंघामध्ये किंवा देशामध्ये मला एक सांगायचं की भारत कदाचित स्वतंत्र झालाय, परंतु त्या न्याय हक्कापासून अजून स्त्रिया असतील, सर्व मनुष्य असतील, सर्वजण वंचित आहेत. संविधानाला सरेआम लिलाव व्हायला लागलाय. त्यामध्ये जर आता मी खुलं आव्हान तुमच्या या युट्यूब मधनं करतोय, बीजेपीच्या धमक असेल, मी ओपन सांगतोय, मी मतदान देतो बीजेपीला, मी उभारत नाही इलेक्शनला.
हम्म.
या माझ्या माता भगिनींवर जे अत्याचार आतापर्यंत झालेत, हे केलेत, एक एक दिवस, दोन दोन दिवस, तीन तीन दिवस जे लावले त्यांची एफ आय आर नोंदवायला, त्यांनी एका दिवसात इम्प्लिमेंटेशन करावी. एका दिवसाच्या आत जर तो आढळला आरोपी, त्याला त्याच दिवशी तुम्ही फाशी द्यायची. मी बीजेपीला मतदान देतो, मी उभारत नाही. हा माझ्या माता भगिनींचा एक तुम्ही कुठंतरी त्यांना सपोर्ट द्याल, एक खूप मोठी आदर्श द्याल की इथून पुढे तरी तुम्ही त्या आवाक्यात या जो अत्याचार आहे हा कंट्रोलमध्ये आणाल. हाच कुठंतरी न्याय असेल माझ्या माता भगिनींना, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
आपल्या कामाचा हा व्याप आपल्या सर्वांना माहितीच आहे, परंतु माने साहेब आता मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की मिरज विधानसभा मतदारसंघ म्हणजे आपला हा दोनशे अठ्ठ्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघ पाहिला तर इथं इच्छुकांची एक भलेही मोठी यादी या ठिकाणी जाहीर झालेली दिसते. भलेही पक्षाकडून असेल, स्वयंघोषित असतील, चार दोन कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असतील, नेमकं आपली टशन कुणाबरोबर आहे?
माझी टशन ही इच्छुक उमेदवारांपैकी कोणाबरोबरच नाही आहे.
हा,
लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठल्या मतदारसंघामध्ये उभा राहायचं त्यांना अधिकार आहे, त्यामुळं त्यांनी इच्छा त्यांची दाखवली, रिस्पेक्ट आहे, परंतु मला त्यांच्याबद्दल कोणाबद्दल काहीच बोलायचं नाही आहे.
बरोबर,
माझे जे आता सत्तेतले जे आमदार आहेत, मंत्री आहेत, तेच आमचे विरोधक आहेत.
विद्यमान.
त्यांच्या ज्या चुका झाल्यात त्या दुरुस्त न करण्यासारख्या आहेत, त्यामुळं त्यांना तेच आमचे विरोधक असल्यामुळे ते आणि बीजेपी, त्यामुळं आम्हाला इच्छुक उमेदवारांबद्दल काहीच बोलायचं नाही आहे. आमचं एकच धोरण आहे, काँग्रेसला मतदारसंघ मिळावा, काँग्रेसचा हात असेल तरच मतदारसंघात निवडून येऊ शकतं. दुसरा कुठल्याही पक्षाला जर उमेदवारी दिली तर ती नुरा कुस्तीच होणार आहे. हे मी थेट तुमच्या युट्यूब चॅनल थ्रू बोलतोय. काँग्रेसचा उमेदवार असेल तरच निवडून येणार. माझी इच्छा तीच आहे, मला मिळाला उमेदवारी तर काँग्रेसचीच मिळावी, मला कुठल्या दुसऱ्या पक्षामध्ये अजिबात जाण्यात इंटरेस्ट नाही. आणि जर काँग्रेसला मतदारसंघात उमेदवारी नाही मिळाली तर मग युवक म्हणून आणि मिरजेची जनता जे आम्हाला सांगेल, जो आशीर्वाद देईल, जे आमचे नेते सांगतील तो आम्हाला मान्य असेल आणि आम्ही त्याच्यावर पुढे जाईल.
नक्कीच विज्ञान माने यांच्याबरोबर आपण चर्चा करत आहोत. दोनशे अठ्ठ्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार सध्या आहेत ते आमदारकीसाठी. त्यांनी आपली एकूणच कार्यप्रणाली, त्यांचं इंट्रोडक्शन आणि आतापर्यंत त्यांनी केलेला संघर्ष याविषयी सांगितलं. त्याचबरोबर सध्या जे भारतातली स्थिती आहे, संवैधानिक जीरित्या आपण ज्याला म्हणतो इम्बॅलन्स झालेला आहे आणि आपण ज्याला म्हणतो खरी लोकशाही अंमलात आणली जाते का, प्रशासनावर तेवढा धाक निवडून आलेल्या उमेदवारांचा आहे का, आणि हे सगळं करण्यासाठी आपल्याला विज्ञान माने यांना पसंती दर्शवायची आहे, अशा पद्धतीचं त्यांचं या ठिकाणी त्यांचे विचार ऐकून घेण्याचा प्रयत्न आज Bolaka Katta युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण केलेला आहे. यानंतर जनता आपल्याला नक्कीच पसंती दर्शवेल आणि आपण ज्याला म्हणतो की आज पक्षपरत्वे मतदान नसताना एक युवा कार्यकर्ता आणि त्यांचं काम म्हणून आपण जे मतदान पाहत आहोत किंवा जनतेनं ही निवडणूक हातात घेतली असं आपण बोलता बोलता म्हणलात माने साहेब, तर मला वाटते नक्कीच येणाऱ्या काही कालावधीमध्ये जनता आपल्याला पसंती दर्शवेल अशी अपेक्षा आपल्या एकूणच वक्तव्यावरून या ठिकाणी जाणवते. राजकीय, सांस्कृतिक, कला, क्रीडा ह्या सगळ्या गोष्टींचा व्यासंग असणारं एक युवा व्यक्तिमत्व, सर्वसामान्यांची जाण आहे असं व्यक्तिमत्व आज आपल्याला या ठिकाणी त्यांच्या एकूणच बोलण्यातून, त्यांच्या अभ्यासातून जाणवते. तर विज्ञान माने यांना आपण पसंती दर्शवायला काही हरकत नाही. Bolaka Katta युट्यूब चॅनलवर तुम्ही तुम्हाला आमदारकी का हवी आहे याविषयी विस्तृतपणे सांगितलं, आपला संघर्ष सांगितला, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
Thank you, thank you, thank you, धन्यवाद.
धन्यवाद. तर आपल्याला ही इंटरव्ह्यू आवडली असेल तर आपण नक्की आमचा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नक्की करा, नक्की करा.
Thank you.